नमस्कार. महाराष्ट्रामधील हा पहिला प्रयोग आपण पाहत आहोत की शाळेमध्ये आपण ब्लॅकबोर्ड वापरतो, म्हणून हा बोर्ड जर आपण पाहतो वेगळा बोर्ड आहे. सर, हा कसला बोर्ड आहे?
हा इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड आहे.
त्याला इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड म्हणतात. काय वैशिष्ट्य आहे?
ह्याच्यामध्ये आपण व्हिडिओज आणि त्याचबरोबर टचपॅड असल्यामुळे आपण डायरेक्ट हातानं सुद्धा ह्याच्यामध्ये लिहू शकतो.
हा, म्हणजे हा दुसरा कॅम्प्युटरच आहे की
कॉम्प्युटर किंवा मोबाईल म्हटलं तरी चालेल, आपल्या हातातला मोबाईल आहे तसा इथं असणार आहे.
हे आपण स्क्रीन जे पण आपण स्क्रीन टच मोबाईल आपण जे काही करू शकतो
स्क्रीन टच मोबाईल आहे ते इकडं ॲट ए टाईम मी लिहू शकतो. इकडं व्हिडिओ असतील तर व्हिडिओसुद्धा मी प्ले करू शकतो डायरेक्ट.
याच्यामध्ये आपण यूट्यूब वापरू शकतो
यूट्यूबसुद्धा वापरू शकतो आपण.
आणि नवीन नवीन माहिती आपण घेऊ शकतो.
Our heart is a muscular organ which is protected by the rib
आणि तिकडं जे काय असेल त्याचं एक्सप्लेनेशन मी इथं देऊ शकतो.
ह्यासाठी तंत्र म्हणजे शिक्षक सुद्धा असे टेक्नॉलॉजीवालेच पाहिजे,
cage.
हां, बरोबर,
म्हणजे कॅम्प्युटर लॅपटॉप तुम्हाला आलंच पाहिजे.
आलंच पाहिजे.
The heart is divided into four chambers.
तर मो मोबाईलचाच युग आहे, त्यामुळे आलंच पाहिजे त्याचं. हे आपण वाढवू शकतो, व्हिडिओची लेंथ कमी करू शकतो, जे पाहिजे त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये येऊ
हां, हे
The two
शकतो.
काय आहे?
upper chambers
हार्ट आहे का?
हार्टचं हार्टचं function त्याच्यामध्ये explain केलं आहे.
are called right atrium and left atrium.
मला वाटलं मी इथं थोडा स्टॉप करू शकतो आणि हे हाच पार्ट मला इकडे घ्यायचा आहे, तो आहे तसं मी इकडे ड्रॉ करून त्या मुलांना एक्सप्लेन करू शकतो.
म्हणजे आता ते ए आयची टेक्नॉलॉजी आहे, ए आयची टेक्नॉलॉजी सुद्धा तुम्ही इथं चित्रकला म्हणा किंवा इतर काही प्रत्येक विषयाला आपण मदत करू शकतो.
हां, यूज करू शकतो सहज सहज. हो हो,
आणि माझं तुम्हाला समजा हाताने जर लिहायचं असेल तर त्यावेळी तुम्ही काय करणार?
हातानंच लिहितोय आपण याचं.
हा, हातानच हातानच सगळं
हो हो, नाही पेनसुद्धा वापरू शकतो, हातानं जरा कम्फर्ट वाटतं म्हणून हातानं लिहायचं.
पेन्सिल कम कम्फर्ट असतो. म्हणजे आता ब्लॅकबोर्डची गरज नाही तुम्हाला.
नाही, गरज नाही आहे ब्लॅकबोर्डची, फक्त ह्याच्यासाठीच लाईटीची गरज जास्त आहे.
म्हणजे मला वाटते र रयतच्या शाळेमध्ये हा पहिलाच प्रयोग असेल किंवा कदाचित
झालेला आहे, हा तिसरा आहे, सयाजी कल्याणीमध्ये झालेला आहे.
पण आपल्या ग्रामीण भागामध्ये
फक्त इथं आठ आलेले आहेत, तिथं फक्त दोन दोन आहेत.
ग्रामीण भागामध्ये मला वाटते ग्रामीण भागामध्ये अशी नवीन टेक्नॉलॉजी आणि ह्या शाळेमध्ये जर नवीन नवीन सुद्धा आपण कॅम्प्युटर सुद्धा देऊ शकतो माहिती.
हा, ग्रामीण भागातला पहिलाच पहिलाच. हो हो,
पण ह्याचा आपल्या भाषेविषयी आणि गणित विषयाशी काय कशी मदत?
गण गणित विषय घेतला सपोज, तर ह्याच्यामध्ये आपण फॉर्म्युलेज आहेत, पिरियडिक टेबल आहे, त्याचबरोबर शेप्स काढायचे आहेत कोणकोणता. समजा हा मला शेप्स काढायचा आहे तर मी हा शेपसुद्धा डायरेक्ट हातानं काढू शकतो. थ्री डायमेन्शनल जे फळ्यावरती काढायला अवघड असतात, पण इथं आपण थ्री डायमेन्शनल डायग्रॅम्स नावं देऊ शकतो. इथं इथं नावं देऊ शकतो आपण या पद्धतीनं, B C D. Parallel pipe काढला
बरं, ही टेक्नॉलॉजी तुम्ही मुलाला चालवू देणार का?
देणार ना, हळूहळू मुलांना सुद्धा देणार.
म्हणजे आता तुम्ही एखाद्या मुलाला समजा स्वतःला तर चित्र काढा,
त्याचे सुद्धा पार्ट्स आहेत इथं. ॲट ए टाईम आपण तीन तीन मुलांना देऊ शकतो.
पार्टिशन, ह्याच्यामध्ये पार्टिशन एक आहे, एक दोन मिनिटं.
आणि पिरियडिक आहे तेव्हा
पिरियडिक टेबल पण ओपन होतो, सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये येतात.
फक्त हे वापरत असताना तुम्ही असं आवाहन कराल की मुलांनी हे जरी इथं वापरलं तरी मोबाईल घरी कमीच वापरावा, म्हणजे मोबाईल हा ब्लॅकबोर्ड पर्याय होऊ शकत नाही, म्हणजे मोबाईल हा कमीच वापरला पाहिजे, पुस्तक हे पाहिजे ना.
न हा हो हो नाही होऊ शकत. हो बरोबर.
बरोबर. तर आपलं नाव सांगा सर.
अक्षय भुजबळ, हनुमान विद्यालय निढळ.
सर आपलं नाव सांगा.
अमृत काटकर.
सर आपलं नाव सांगा. हे संपूर्ण आपण बघतोय की सर ते शिक्षक स्टॉप आहे की यामध्ये संपूर्ण टेक्नॉलॉजी पहिल्यांदा त्यांनी ज्ञान घेतलेलं आहे आणि नंतर आज कुठलाही विषय असेल तर सोप्या पद्धतीनं ते सांगत आहे. महाराष्ट्रातील हा पहिलाच जे आपल्या ग्रामीण भागातील ग्रामीण भाग निढळसारख्या छोट्या गावामध्ये हा पहिला प्रयोग आहे. त्याचप्रमाणे हे वेगवेगळ्या रंगाचे बोर्ड्स पण आपण पाहत आहोत. धन्यवाद सर, आपण आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. नमस्कार. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी अमृत काटकर, हनुमान विद्यालय निढळ या ठिकाणी उपशिक्षक म्हणून विज्ञान विषयाचं अध्यापन करतो. या गावचे सुपुत्र आदरणीय दळवी साहेब यांनी या विद्यालयाचा कायापालट केला आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळावं हाच त्या पाठीमागचा उद्देश लक्षात ठेवून साहेबांनी शाळा जी आहे ही आपली अगदी अद्ययावत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याचंच एक उदाहरण म्हणजे आपल्या विद्यालयामध्ये आलेला हा इंटरॅक्टिव्ह बोर्ड. हा इंटरॅक्टिव्ह बोर्ड असा आहे की सर्व विद्यार्थी शिक्षकाबरोबर विद्यार्थी सुद्धा याच्यावरती काम करू शकतात. यामध्ये एक या इंटरॅक्टिव्ह बोर्डमध्ये असा एक ऑप्शन आहे की ज्यामध्ये पार्टिशन हा जर आपण घटक घेतला तर यामध्ये तीन विद्यार्थ्यांना ॲट अ टाइम आपण काम देऊ शकतो आणि तीन विद्यार्थी हे काम करू शकतात. या याच्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला कलर वेगवेगळा दिला तर यावरती तो काहीही लिहू शकतो, वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला लिहिता येतं. या विद्यार्थ्याला वेगळा दिला तर यावरती विद्यार्थी एक वेगळं काम काहीतरी करू शकतो. आणि कॉम्पिटिशन म्हणून या विद्यार्थ्यांना आपण जर हे जर दिलं तर एक चांगल्या पद्धतीचे विद्यार्थ्यांच्या समोर एक उत्कृष्ट नमुना म्हणून आपल्याला हा पाहायला मिळेल. या पद्धतीने विद्यार्थी तीन विद्यार्थी देऊन आपल्याला काहीतरी वेगळं काम याच्यावरती आपल्याला घेता येईल. अतिशय चांगला हा प्रकल्प रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन, या विद्यालयाचे माजी विद्यार्थी यांनी पूर्ण या हनुमान विद्यालयाचा चेहरा मोहरा हा बदलून टाकलेला आहे आणि ग्रामीण भागातील एक आदर्श शाळा म्हणून महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे ही गणली जाईल, याचा मला सार्थ अभिमान आहे.
तुम्ही किती वर्ष आहे इथं शाळेमध्ये?
मी गेले तीन वर्ष झालं या ठिकाणी अध्यापनाचं काम करतोय.
विद्यार्थ्यांमध्ये काय बदल जाणवतोय का? आता ही नवीन टेक्नॉलॉजी स्वीकारायला थोडासा वेळ लागतो ना.
हो, नक्कीच विद्यार्थी सुद्धा आमच्यापेक्षा विद्यार्थी जे आहेत हे विद्यार्थी हा स्मार्ट बोर्ड चांगल्या पद्धतीने निश्चितपणे वापरतील. आम्हाला सुद्धा या संदर्भात लगेचच साहेबांनी प्रशिक्षण हे दिलेलं आहे. एक दिवस अण्णासाहेब कल्याणी विद्यालयाचे शिक्षक सुट्टी दिवशी आले आणि आम्हाला ट्रेनिंग हे दिलेलं आहे.
मला वाटते भविष्यात दप्तर सुद्धा बंद होतील आणि एक टॅब आणला की तुमचं सगळ्या वह्यांचं पुस्तकांचं,
हो, बरोबर आहे. आपणाला इथं पुस्तक सुद्धा याच्यावरती पाहायला मिळतात. दप्तराविना शाळा सुद्धा आपणाला या इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या साह्याने करता येईल. विद्यार्थ्यांचं ओझं हे नक्कीच कमी या बोर्डनं, इंटरॅक्टिव्ह बोर्डनं हे कमी होणार आहे.
म्हणजे भविष्यामध्ये असं होऊ शकतं की एक टॅब आणला किंवा मोबाईल आणला की तुम्ही सगळं मोबाईलवर करू शकता, टॅबवर करू शकता, असं होऊ शकतं.
होऊ शकतं, होऊ शकतं.
बरं बरं, धन्यवाद सर, आपण खूप छान माहिती दिली. आणि ह्याला काय म्हटलं तर interactive board, म्हणजे थोडक्यात मोबाईलच म्हणावं आपण.
Interactive board board हो हो, छोटा हातामध्ये मोबाईल असतो, हा मोठा मोबाईल आपल्याला सर्वांना इथं वापरता येईल.
आपल्या जर हां म्हणजे ज्यांना शब्दाचा अर्थ माहीत नसेल त्यांनी मोबाईल धरावा, मोबाईल किंवा लॅपटॉप.
नक्की,
ओके ओके, धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.